हॅलो, नमस्कार. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मज्जेत ना? आणि मज्जेतच राहायला हवं. तर इथे दुपारची वेळ आहे आणि माझी स्वयंपाकाची वेळ चाललेली आहे. गरमागरम मस्त स्वयंपाक मी रेडी करते. तर आज मी पनीरची भाजी बनवलेली आहे आणि सोबत मस्त चपाती बनवणार आहे. खरं तर अगदीच सकाळी मी असं स्वयंपाक वगैरे करून ठेवत नाही. सकाळी ब्रेकफास्ट वगैरे होऊन गेलेला असतो. मग बा साडेबाराच्या दरम्यान, साडेबारा ते एकच्या दरम्यान माझं जेवण होतं. सो त्याच वेळेला मी गरमागरम स्वयंपाक हा रेडी करते. तर मी पनीरची भाजी आणलेली. पनीर माझ्या घरामध्ये मी एक्स्ट्रा आणूनच ठेवते. एक दोन पॅकेट असतात, म्हणजे अचानक कधी पनीर चिल्ली खायची, पनीर पराठा किंवा मग अशी पनीरची भाजी खायची इच्छा झाली तर पटकन ते होतं. तर म्हटलं चला आज पनीर भाजी बनवूया. आणि त्याच्या मागचं एक कारण असं आहे की मी जात आहे गावाला. सोहमला सुट्ट्या लागलेल्या आहेत पंधरा दिवस. आताच टेनची एक्झाम त्याची संपली आणि पंधरा दिवस मध्य सुट्ट्या आहेत. मग एप्रिलमध्ये परत त्याचे क्लासेस सुरू होतील आणि मग त्यानंतर क्लासेस सुरू झाल्यानंतर मग कुठेच जायला मिळणार नाही. म्हणून म्हटलं थोडे दिवस, आठ दिवस जरा जाऊया गावाला. गावाला म्हणजे सासरी आणि माहेरी जाणार आहे. आणि सोहमलाही जरा ब्रेक मिळेल ना, त्यालाही फ्रेश होईल, तोही फ्रेश होईल म्हणून म्हटलं चला. महेश येणार नाही आहेत, कारण तुम्हाला तर माहिती जेंट्सचा थोडा प्रॉब्लेम असतोच, त्यांना इतके दिवस सुट्ट्या तर मिळत नाही. आणि मी पण बऱ्याच वर्षानंतर म्हणजे गेली तर फक्त एक दिवसासाठी मध्यंतरी गावाला गेले होते लग्नाच्या वेळेला, तेव्हा तर काही माहेर गेले नव्हते. आणि असं प्रॉपर आपल्याला स्त्रियांना पण वाटतं ना की प्रॉपर थोडंफार म्हणजे कुठे गेलो तर जरा ब्रेक मिळतो आपल्या कामांमधून सुद्धा आणि मग जरा फ्रेश होतो आपण पण आपल्या नेहमीच्या रुटीनमधून थोडासा आपल्याला ब्रेक हवाच असतो, प्रत्येकाला हवा असतो. आणि स्त्रियांना तर त्या गोष्टींची खरंच खूप गरज असते आणि होममेकर असतील तर त्यांना तर खरंच. तर माझंही कधीपासून असं चाललेलं होतं. आणि बरीच एक गोष्टी आहेत ज्या घडून गेलेल्या आहेत पर्सनल, त्या मी तुमच्यासोबत काही शेअर पण केलेल्या नाही आहेत, कारण मला त्या शेअर कराव्याशा वाटत नाही आहे. सो त्यामुळे तर ते सुद्धा एक रिझन होतं की मला थोडे दिवस आराम करायला मला घरी जायचं होतं.
तर मग महेश म्हणत होते की आत्ता तू जाऊन ये, म्हणून सोहम आणि मी आम्ही दोघंही जाणार आहोत गावाला. तर म्हटलं पनीर घरामध्ये असंच पडलेलं राहील म्हणून ते लवकर संपवायला पाहिजे, म्हणून मग म्हटलं पनीरचीच भाजी बनवूया. तर ते सुहानाचं जे रेडीमेड पॅकेट येतं ना त्याचीच मी भाजी बनवलेली होती. स्वयंपाक वगैरे आटपून झाला. आता इथे मी काय करतेय, तर आपण बाहेरगावी गेल्यानंतर आपल्या घरी जे लोकं राहतात, कोणी असू द्या, तर त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून घरामध्ये काहीतरी प्रिपरेशन तर करावेच लागणार नाही का. म्हणून दरवेळी मी जेव्हाही गावाला जाते, जेव्हा महेश घरी असतात ना, त्यावेळेला मी थोडंफार असं प्रिपेअर करून ठेवते. स्नॅक्स वगैरे पटकन काय होतं, ऑफिसमधून घरी आल्यानंतर ना इतके थकलेले असतात की बाहेर जायची बऱ्याच वेळेला इच्छा नसते किंवा खूप भूक लागलेली असते. तर मग त्यावेळेला असं छोटे मोठे स्नॅक्स घरामध्ये करून ठेवले ना तर पटकन खाता येतात. म्हणून इथे मी काय केलं, जे मुरमुरे होते ना ते आधी मी चाळून घेतले थोडे, कारण मुरमुऱ्यांमध्ये ना खाली खूप असं पिठासारखं पडतं आणि त्याच्यामध्ये थोडं मला कीड पण वाटत होतं त्यामुळे. आणि मला असंही सवय आहे, पोहे किंवा मुरमुरे मी कधीही घेते ना थोडे ते चाळूनच घेते, डायरेक्टली ते वापरत नाही. मग मुरमुरे घेतले, त्याचे दोन भाग केले. काय एका याचा मी चिवडा बनवणार आहे मुरमुऱ्यांचा आणि एका याचं मी हे असं फरसाण जे येतं खट्टा मिठ्ठा फरसाण, पापडी, शेव ते सगळं मिक्स करून ठेवलं. तर कशासाठी, तर आता हे आहे भेळची तयारी. फक्त कांदा टोमॅटो कट करायचा आणि अशा रेडीमेड मी चटणी आणून ठेवल्या, कारण कोथिंबीर वगैरे घरात नव्हती म्हणून चटणी नाही, तर म्हणून हे एक भेळपुरीची चटणी. आणि ही आता ही मी पहिल्यांदा आणली त्यामुळे त्याच्यामध्ये दोन्ही चटण्या मिक्स असतात का मला काही अंदाजा येत नव्हता, म्हणून मग अशी एक इमलीची जी चटणी येते ना ती पण मी एक वेगळी आणून घेतली. म्हटलं बघूया त्यांना जे आवडेल ते ते मिक्स करतील. कांदा टोमॅटो चटणी मिक्स करायची, मस्त कोथिंबीर आणि बाहेरून वरतून छान बारीक शेव ओतायचे की मस्त भेळ तयार होते. महेशला भेळ खूप आवडते म्हणून मग मी ते असं तयार करून ठेवलं. त्यानंतर काही फ्रूट्स आणलेले होते, तर इथे बघा मस्कमेलन म्हणजे जे डांगर आमच्याकडे म्हणतात ते मी असं छान कट करून या डब्यामध्ये मी भरून ठेवलं. तर म्हटलं की त्यांना पाहिजे तेव्हा फ्रूट्स खाता येतील. काही द्राक्ष मी ऑलरेडी आणलेले होते, म्हणजे आधीचेच घरामध्ये होते, बघा या डब्यामध्ये ठेवलेले आहेत. थोडे वापरले आणि थोडे ना त्याच्यावरती बघा द्राक्ष पण जास्त आणले ना तर हे असं त्याचे जे टोकं असतात ना त्यावरती लाल लाल होतं. मग जे थोडे चांगले होते, काही मला दबलेले वाटत होते ना ते मी काढून घेतले. हा एका डब्यामध्ये ग्रेप्स तर मी ठेवलेले आहेतच. <clears throat> परत मी थोडेसे एक्स्ट्रा फ्रूट घेऊन आलेली, तर त्यामध्ये बघा हे द्राक्ष मी आणून घेतलेले, कारण द्राक्ष अशी वस्तू आहे ना की ती सर्वांनाच आवडते. तर ह्या एक बॉक्स मी घेऊन आलेले, अर्धा किलोच्या आसपास हा असतो. तर महेशला मी सांगितलं की आधीचे जे आहेत ना ते संपवा, नंतर मग मी हे सगळं धुवायचं होतं, मला काही भाजी वगैरे घेऊन आलेली होती. इथे मी पेरू मिळाले होते खूप मस्त, तर असे दोन पेरू मी घेऊन आलेली होती. दोनच आणले कारण मोठे होते आणि ते एकटे असणार आहेत, त्यामुळे आता एका वेळेला ते अर्धच खाणार आहेत, म्हणून मग म्हटलं हे पण घेऊन येऊया, जेवणानंतर खायला आपलं बरं पडतं. सो असे फ्रूट्स मी आणून घेतले, आता ते मी सगळे धुवून वगैरे छान ठेवून देणार. अंडी घेऊन आलेली होती, कारण म्हटलं एखाद्या वेळेस काय त्यांना ऑमलेट पण आवडतं, ऑमलेट किंवा ब्रेड किंवा मग भुर्जी ब्रेड असं ते खाता येतात. सो <clears throat> म्हटलं की आणून ठेवते घरामध्ये, कारण मग तयारी करून ठेवली ना अशा पद्धतीची की आपल्या मागे मग त्यांची गैरसोय होणार नाही, म्हणून मग हे अंडीसुद्धा मी आणून ठेवलेली आहेत. तर अशी थोडीफार मी प्रिपरेशन करून जाते आणि बरं पडतं. म्हणजे काय होतं, आता बऱ्याच घरची पद्धत वेगवेगळी असते. माझ्या घरी महेशला स्वयंपाक येत नाही किंवा ह्या सगळ्या गोष्टींना ते करत नाही, बाहेर जाऊन ते स्वतः कधीच आणणार नाहीत, ते काम माझं असतं. सो त्यामुळे काय आहे की मला जाताना सुद्धा ना सगळ्या गोष्टींची तयारी थोडी करूनच जावी लागते, नाहीतर मग ते दुर्लक्ष करतात. बऱ्याच वेळेला थकून येतात ना, तर ते बाहेर जेवणाला सुद्धा जात नाही. आणि मी फोनवर विचारलं तर सांगतात की हो गेलो होतो, असं करतात बरं काही पुरुष मंडळी पण. म्हणून थोडंफार आपण करायचं. आता याच्यावरती बा आपण जायचं नाही गावाला हे उपाय नाही आहे. बऱ्याच जणांना वाटेल की एवढं असं आहे तर मग कशाला जायचं, तर नाही, असं नाही चालत ना. आपल्याला पण, स्त्रियांना पण कुठेतरी ब्रेक हा हवाच असतो. आणि मी तुम्हाला खरं सांगू का, मी कधीच म्हणजे माझं लग्न झालं तेव्हापासून फक्त माझे डिलेवरीच्या वेळेला मी दोन तीन महिने गेली असेल माहेरी तेवढंच, त्यानंतर मी कधीच असं पंधरा दिवस किंवा एक महिना मी कधीही गावाला म्हणजे माझ्या माहेरी म्हणा कधीही गेलेली नाही आहे. आठ दिवस जरी मी गावाला गेली त्यातले दोन तीन दिवस सासरी आणि दोन तीन दिवस माहेरी असेच असतात माझे. बऱ्याच जणांना माहीत नसेल तर परत एकदा सांगते, माझं सासर जळगावचं आहे आणि माहेर भुसावळचं, जवळजवळ असल्यामुळे मला दोघीकडे जावं लागतं. सो असं असतं, मला वाटतं हे प्रत्येक स्त्रियांसाठीच असतं असं. खूप क्वचित अशा माझ्या मैत्रिणी असतील ज्यांना मस्त मनासारखं माहेरी राहता येतं, जाता येतं, पण ठीक आहे, मी त्यातली नाही आहे, पण it's okay. आठ दिवस जरी किंवा चार दिवस जरी माहेरी गेले ना तरी ती जी एनर्जी घेऊन येतो ना आपण, त्याची खूप गरज असते आपल्याला. एक म्हणजे माइंड अगदी फ्रेश होऊन जातं. रोजच्या रुसीन रुटीनपासून थोडासा आपल्याला ब्रेक हवा असतो आणि ते काम फक्त माहेरी गेल्यानंतरच होतं. सो आणि काही गोष्टी अशा घडून गेल्या की जसं मी म्हटलं मला थोडा ब्रेक पाहिजेच होता, थोडा आराम करायचा होता. सो त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी तुमच्यासोबत शेअर केल्या नाहीत, कारण मला ते करायच्या नव्हत्या म्हणून. पण ठीक आहे, वाटलं कधी तर मग सांगेल, नाहीतर मग राहू देईल. आणि इथे आता मी दुपारच्या वेळेला बनवत आहे थोडंसं नाही का स्नॅक्सचे काहीतरी प्रकार बनवूया. तर शंकरपाळी बनवतो आपण अशी, म्हणजे महेशला ना थोडीशी काय म्हणतात जिरं ओवा वगैरे टाकलेली आपली खारी शंकरपाळी आवडतात. सो मग मी असे ते बनवायला घेतलेले आहेत, लांब लांब चिरले, पातळ पातळ असे बनवले. इथे ना गुजरातमध्ये स्नॅक्सचे भरपूर प्रकार मिळतात. सो हे मी एकदा आणलं होतं आणि सोपं आहे, म्हणजे निमकी पण म्हणतात मला वाटतं याला. सो म्हटलं हे खूप इझी आहे, पटकन होईल आणि कणकेचे पासून बनवलेले आहेत तर हेल्दी पण आहे. हां, आता तळायला थोडं तेल तर लागतंच, पण त्यातल्या त्यात मैद्याचे नाही आहेत, कणकेचे आहेत आणि खूप दिवस ते राहतात, म्हणून मग मी ते असे बनवून घेतले छान क्रिस्पी असे थोडे तळून घेतले छान कमी आचेवरती आणि खूप छान झालेले होते ते. तर म्हटलं ते पण तयारी आपण थोडीफार करून ठेवूया.
तर तुमच्यापैकी कोण आहेत माझ्या अशा मैत्रिणी ज्या गावाला गेल्यानंतर घरी असं तयारी करून ठेवतात? काय होतं, बरेच जण ना जॉईंट फॅमिलीमध्ये राहतात, म्हणजे जरी घरातली एक स्त्री घराबाहेर गेली की कुठे गावाला गेली तरी बाकीचे म्हणजे सासूबाई असतात किंवा नणंद असतात, तर ते घर सांभाळून घेतात. माझ्याकडे काय होतं की मी कुठे गेली ना तर मग थोडं म्हणजे हे होतं, महेशचं खाण्यापिण्याची थोडी होतातच आणि त्यामुळे ते एकच रिझन आहे की त्यामुळे मला घराबाहेर पडता येत नाही. आजकाल सगळ्या गोष्टी इन्स्टंट झालेल्या आहेत, सगळं काही बाहेर मिळतं, पण त्यांना ना मेसचा डबा किंवा बाहेरचं जेवण सहसा आवडत नाही. मग मला ते काही पटत नाही आणि म्हणून मग मी थोडं गावाला वगैरे जाणं कमीच केलं. आणि असंही आता सोमचं दहावीचं वर्ष होतं त्यामुळे मी कुठे गेलीच नव्हती आणि आताही अकरावी बारावी सुरू होऊन जाईल, त्याचे क्लासेस सुरू होतील, तर मग असंही जाणं माझं बंद होणार आहे. सो म्हटलं खूप जास्त दिवस नाही तर निदान एक आठवड्याभर, आणि मी खूप जास्त दिवस जात पण नाही आहे. हा व्लॉग तुम्ही बघणार तेव्हा ऑलरेडी मी गावाला असणार, कारण गावाला आल्यानंतर माझी खरंच सांगते काहीच इच्छा होत नाही कुठलाही व्लॉग वगैरे शूट करायची, किंवा शूट केला ना तरी पण मी ते एडिट करायची सुद्धा माझी इच्छा नसते, कारण मला इकडे आल्यानंतर प्रॉपर एन्जॉय करायचं असतं, सगळी म्हणजे भरभरून ते एन्जॉय करायचं असतं सर्वांशी मिळून मिसळून. तर त्याच्या मागे मी व्हिडिओ खूप जास्त असे मी शूट पण करत नाही, खरंच सांगते. आणि हा व्हिडिओ पण खूप दिवस झालेले आहेत, पण म्हटलं शेवटी आज तुमच्यासोबत तो शेअर करावा, तर एडिट करायला बसले. बोलता बोलता माझे निमकी तर मस्त तयार झालेले आहेत. इथे मी ना थोडं चिवडा बनवणार आहे, तर इथे मक्याचे जे पोहे आहेत ते मी तळून घेत आहे आणि आपला साधा सिंपल नेहमीसारखाच मी चिवडा बनवून घेतलेला आहे. तो गरम होतं तर छान थंड होऊ दिलेलं आणि नंतर छान बॉटल्समध्ये ते भरून ठेवलं. आणि जे जे काही बनवलं ना ते सगळं असं मी समोर ठेवलं, म्हणजे महेशला शोधायची पण गरज पडणार नाही, ते समोरच असलं की पटकन त्यांना खाता येईल. सो त्यासाठी मी असं भरून ठेवलेलं आहे. चिवडा जो बनवलेला होता ना त्यामध्ये मला थोडंसं तेल, म्हणजे मक्याचे जे पोहे मी तळले ना त्यामुळे थोडं तेलकट वाटत होतं, म्हणून मग मी काय केलं डब्यामध्ये ना ठेवतानाच त्याच्यामध्ये थोडे टिश्यू पेपर ठेवलेले आणि मग म्हटलं टिश्यू पेपर ठेवले मध्ये तर काय होईल ना, छान तेल म्हणजे सोखून जाईल पेपरमध्ये, म्हणून मग मी मध्ये मध्ये असं टिश्यू पेपर ठेवलेले आणि छान झाला होता चिवडा, टेस्ट वगैरे छान झालेली होती. तर अशा प्रकार प्रकारे खाण्यापिण्याची सोय तर मी थोडीफार करून ठेवलेली आहे.
आता इथे माझी तयारी चाललेली आहे कपड्यांना प्रेस करण्याची. माझं लग्न झालं तेव्हापासून मी एकही कपडा कधीच लॉन्ड्रीमध्ये बाहेर दिलेला नाही आहे. कपडे प्रेस वगैरे करायसाठी वगैरे कधीच नाही. माझे, माझ्या मिस्टरांचे आणि आता सोहमचे सुद्धा कपडे मी सगळे घरीच प्रेस करत असते. तर जेव्हा केव्हा मी अशी बाहेरगावी जाते ना, तर त्यावेळेला मी म्हणजे जितके दिवस जाते तेवढ्या दिवसांची महेशची अशी कपड्यांची सोयसुद्धा करून जाते. महेशच्या ऑफिसचे जे ड्रेस असतात ना, ते सगळे मी प्रेस करून ठेवते. म्हणजे एक एक शर्ट धुवून, पाच सहा शर्ट असतात, पॅन्ट असतात, त्या सगळ्या वॉश करून छान प्रॉपर आयरनिंग करून वगैरे हँगरला लावून ठेवते. म्हणजे त्यांना मग ते धुवायची किंवा मग प्रेस करायची सुद्धा गरज नाही. आणि खरं सांगू का, इतकी तयारी करते ना, म्हणजे महेश मला बऱ्याच वेळेला म्हणतात की तूच मला लाडावून ठेवले. म्हणजे आमच्या भाषेमध्ये असं की मी सर्वस्वी तुझ्यावर डिपेंड आहे. आपण नाही का स्त्रिया गंमतमध्ये म्हणतो की बाबा माझ्याशिवाय तुझं पानं चालत नाही, तर ते म्हणतात हो अगदी ते खरं आहे, तू नसली ना ते मला खूप असं हे होतं की समोरच्या वस्तू मला सापडत नाही आणि तू मला इतकं म्हणजे डिपेंड करून ठेवलं आहे ना तुझ्यावरती की मला समोर असणाऱ्या वस्तूसुद्धा दिसत नाहीत किंवा काहीच माझ्याने होत नाही असं हो असं म्हणतात ते. पण कधी कधी असं वाटतं की खरंच अशा सवयी पण असायला नको. आपणच सगळं करत बसतो आणि मग नंतर त्याचा त्रास आपल्याला पण होतो. पण म्हटलं ठीक आहे, घरी असताना वेगळी गोष्ट असते, पण कुठे गेल्यानंतर, आणि मलाही माहिती आहे की महेशचं रुटीन इतकं बिझी असतं ना, ते रोजच्याच याच्यामध्ये इतकी बिझी असतात की त्यांना या गोष्टींसाठी वेळ मिळत नाही. म्हणून प्रेमाने का होईना थोडंसं कधी कधी चिडचिड होते, पण नंतर ठीक आहे, ओके. पण जितकं जमेल तितकं मी सगळं सेट करून जाते. तर सगळे ऑफिसचे कपडे त्यांचे आणि बाहेर जायचे सुद्धा एक दोन ड्रेस, टी शर्ट्स वगैरे सगळे मी प्रेस करून हँगरला लावून ठेवले. त्यानंतर काही सोमचे ड्रेस होते, माझे होते, ते सुद्धा मी केले आणि असं सगळं प्रिपरेशन मी करून घेतलं. आणि त्यानंतर आत्ता इथे माझी बॅग पॅकिंग चालू आहे. आणि तुम्ही जर बघितलं तर मी एवढे थकले होते ना, कारण सकाळी लवकर उठलेले आणि खूप म्हणजे खूप थकायला होत होतं. मला बॅक पेनचा प्रॉब्लेम इतका सुरू झालेला आहे ना आता की लिटरली मी झाडू जरी मारायला सुरुवात केली ना तरी मला ते त्रास होतोय, कारण कधीपासून माझी एक्सरसाइज वगैरे सगळं बंद आहे. हाताला, उजव्या हाताला थोडं त्रास होतोय. फिजिओथेरपी माझी चालू होती, त्यामुळे काही एक्सरसाइज वगैरे होत्या. सो त्याच्यामुळे आता उजव्या हाताने पण खूप जास्त असं काम होत नाही आहे. आणि आता पाडवा जवळ येतोय, माझे बरेचसे कामं पेंडिंग आहेत. पण खरं सांगायला गेलं तर माझी काहीच इच्छा होत नाही आहे. रोजचीच कामं केली त्यामध्येच मला थकवा येतोय.
आणि आज तर सगळी कामं करता करता मी खरंच खूप थकले होते. म्हणजे लिटरली मला असं वाटत होतं की छान दोन तीन तास झोपून राहावं, पण नाही, बरीचशी कामं माझी बाकी होती. संध्याकाळचं रुटीन सुरू होणार होतं, माझं स्वयंपाक वगैरे सगळं मला आटपायचं होतं. तर म्हटलं चला आधी बॅग पॅक करून घेऊया. तर थोडेफार कपडे मी घेऊन जाते, कारण तिथेही माझे आईकडे किंवा मग सासरी ठेवलेलेच असतात, माझे रो नेहमीचे कपडे ठेवलेले असतात. फक्त बाहेर कुठे जायचं असलं तर मग ते एक्स्ट्रा कपडे फक्त तेवढे मी घेऊन जाते. तर ते सगळे इथे मी भरून ठेवत होती. आणि एक कुर्ती वगैरे काढली आणि नंतर लक्षात आलं की तिला प्रेसच केली नाही. नंतर मला इतका कंटाळा आला की नकोसं वाटलं, म्हटलं ते तशीच घेऊन जाते, तिकडे घालेल तेव्हा मी करून घेईल. तर अशा पद्धतीने सगळी माझी पॅकिंग झाली. त्यानंतर संध्याकाळचं रुटीन सुरू झालं. संध्याकाळी स्वयंपाक आवरला, भांडे कुंडे सगळं सगळं आवरलं. आणि त्यानंतर मग सोम आणि मी गेले होते स्टेशनला. पुढचं मी काही शूट केलेलं नाही आहे. महेश आम्हाला पोचवायला आले होते स्टेशनवरती. आणि अशी माझी गावाला जायची छान तयारी झालेली. आता हे निघतानाची वेळ आहे, तेव्हा मी स्वामींना नमस्कार करतीये, देवांना सगळ्यांना, वास्तुदेवतेला सांगते की माझ्या मागे माझ्या घराचं रक्षण करा. सो असा आजचा हा व्लॉग होता. तर तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल, व्हिडिओला लाईक, शेअर आणि हो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. माहेरचे vlogs असतील तर सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया नंतर, बाय.